राज्यातल्या महायुती सरकारनं केलेल्या कामांच्या बळावरती आपल्याला मतं मागायची आहेत आणि मिशन 48ची सुरुवात करण्यासाठी शिवसंकल्प अभियान हाती घेतलं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः शिवसंकल्प अभियानाद्वारे राज्यभर प्रचार मेळावे घेऊन लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत. शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक काल दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून घेण्यात आली. या बैठकीमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी मुंबईतल्या वर्षा बंगल्यावरून संबोधित करताना लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे निर्देश दिले. हे प्रचार मेळावे दोन टप्प्यांमध्ये पार पडणार आहेत. त्यातला पहिला टप्पा ६ जानेवारीला यवतमाळमधून सुरू होईल. ११ जानेवारीला छत्रपती संभाजीनगर इथल्या सभेनं पहिल्या टप्प्यातला प्रचार दौरा पूर्ण होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये २५ जानेवारीपासून प्रचार मेळाव्यांना पुन्हा सुरुवात होईल आणि २५ जानेवारीला शिर्डी इथं प्रचार मेळावा पार पडेल. तर या प्रचार मेळाव्यांचा समारोप ३० जानेवारीला हातकणंगले इथे होणार आहे.